आता आपल्याला करायचा आहे लिंबूचा क्रश, म्हणून या ठिकाणी मी अर्धा किलो हे लिंबू घेतलेले आहे. लिंबू असे छान पिकलेले असावे आणि ताजे असावे, त्याला डाग वगैरे नसावे आणि असे छान पातळ सालीचे हे लिंबू आपल्याला घ्यायचे आहे. आता घेतलेले लिंबू एखादी खोलगट भांड्यामध्ये टाकायचे आहे. आता यामध्ये कडकडीत असं गरम पाणी टाकू. असं हे गरम पाणी टाकल्यामुळे लिंबूच्या सालीमध्ये थोडासा कडवटपणा असतो, तो संपूर्ण निघतो. आता हे पाणी गार होईपर्यंत असंच राहू देऊ, म्हणजे लिंबू पाण्यातच राहू द्यायचे आहे. साधारण पाच ते दहा मिनिटापर्यंत लिंबू पाण्यात राहू दिले. त्यानंतर यातलं पाणी काढून घेऊ. एखादी कापड घ्यायचं आहे आणि कापडाने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे, म्हणजे कोरडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण लिंबू हे पुसून घेतले. त्यानंतर लिंबूच्या फोडी करायच्या आहे. लिंबू चिरताना असं टोक आतमध्ये घाला आणि त्यानंतर असं लिंबू चिरून घ्या, म्हणजे सुरीला धार नसली तरी सुद्धा लिंबू असं छान हे चिरलं जाते. पहा, जर का मीडियम साईजचे लिंबू असतील तर तुम्ही अशा प्रकारे चार फोडी सुद्धा करू शकता किंवा मोठ्या साईजचे लिंबू असतील तर मग आठ फोडी करून घ्या. अशाच प्रकारे सगळे लिंबू हे चिरून घेते. पहा, अशा प्रकारे टोक घातलं ना लिंबूमध्ये, लिंबू अगदी सहज चिरलं जाते. मोठ्या साईजचे लिंबू असेल तर अशा प्रकारे आठ फोडी तुम्ही करू शकता. पहा, अशा प्रकारे हे लिंबू आपल्याला चिरायचे आहे आणि लिंबू चिरल्यानंतर यामध्ये असलेल्या बिया संपूर्ण आपल्याला काढायच्या आहे, एक सुद्धा बी राहू द्यायची नाही. अशा लहान लहान फोडी केल्या ना बी अगदी सहज निघता. अशाच प्रकारे मी संपूर्ण लिंबू चिरून घेते आणि त्यातल्या बिया सुद्धा काढून घेते. पहा, या ठिकाणी लिंबू सुद्धा चिरून झालेले आहे आणि बिया सुद्धा काढून घेतलेले आहे. अर्धा किलो लिंबूमध्ये एवढ्या ह्या बिया निघालेल्या आहे. यामध्ये एक सुद्धा बी असायला नको. जर का बी राहिली तर आपला हा जो क्रश आहे तो कडवट लागतो. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण फोडी टाकल्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा, असं हे बारीक वाटलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात आपल्याला वापरायचं नाही. त्यानंतर घरातील एखादी वाटी किंवा मेजरमेंट कपने तुम्ही हा क्रश मोजून घ्यायचा आहे. पहा, अर्धा किलो लिंबूचा असा हा दीड कपापेक्षा थोडा जास्त आहे. आता हा क्रश आपण गूळ साखर न वापरता करणार आहोत, तर म्हणून या ठिकाणी मी घेतलेली आहे मिश्री. पहा, अशा प्रकारे हे मिश्री असते. आता ही मिश्री आपल्याला कुटून घ्यायची आहे. खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये असे दोन तीन तुकडे टाकते आणि ही मिश्री कुटून घेते. पहा, अशा प्रकारे संपूर्ण ही मिश्री कुटून घेतलेली आहे. असे हे मोठे खडे होते, आपण असे हे थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. खूप काही बारीक पीठ करायची काही गरज नाही, अशी थोडीशी ओबडधोबड जरी कुटली तरी सुद्धा चालतं. पहा, आता ज्या कपाने आपण लिंबूचा क्रश मोजून घेतलेला होता त्याच कपाने ही मिश्री सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे. एक कप घेतलेली आहे, कढईमध्ये टाकू.
त्यानंतर दोन कप लिंबूचा क्रश होता म्हणून दोन कप आपल्याला मिश्री घालायची आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. गॅसची फ्लेम चालू करते आणि मीडियम फ्लेमवरतीच अशा प्रकारे हे परतत राहायचं आहे. पहा, मिश्रीचे जे खडे होते ते संपूर्ण विरघडलेले आहे आणि असा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिऱ्याची पावडर घालते. तर आधी जिरे मी हलके असे भाजून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली आहे. मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. तर कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे या ठिकाणी एक लहान वाटी म्हणजेच एक पोहे खाण्याचा गच्च भरलेला चमचा, किंवा जी आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो ती सुद्धा मिरची पावडर तुम्ही वापरू शकतात, पण थोडंसं कमी प्रमाणामध्ये घाला. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा मीठ टाकलं किंवा सेंधा मीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. सगळं मिक्स करून घेऊ. आता जोपर्यंत क्रशला असा छान घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत मिक्स करायचं आहे. पहा, अशा प्रकारे हे परतवत घेतलं आणि असं काही मिनिटांमध्येच मस्त घट्टसर झालेला आहे. पहा, रंगही छान आलेला आहे आणि क्रश आपला छान घट्टसर झालेला आहे. तर अशाच प्रकारे घट्टसर होऊ द्यायचा. असा घट्टसर क्रश वर्ष काय दोन वर्ष जरी ठेवला ना अजिबात खराब होत नाही. पहा या प्रकारे. आता मी गॅस बंद करते आणि हा क्रश या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. पहा, गार झाल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहे. अगदी बनवल्या बनवल्याच आपल्याला हा क्रश खाण्यासाठी वापरता येतो, पण जर का मुरू दिला तर आणखीनच चविष्ट असा लागतो. पहा, जसा जाम आणतो ना आपण विकत बाजारातून, जामसारखाच घट्टसर करायचा आहे आणि तसाच दिसत आहे. मिश्री ही शरीरासाठी चांगली असते म्हणून मी या ठिकाणी मिश्रीचा वापर केलेला आहे. तुम्ही गूळ किंवा साखर सुद्धा वापरू शकता. सेम हीच प्रोसेस करायची आहे, अशाच प्रकारे करायचं आहे. फक्त तुम्हाला गूळ वापरायचा असेल तुम्ही गूळ किंवा साखर सुद्धा वापरू शकता. आता हा क्रश साठवायचा कसा, तर स्वच्छ अशी धुतलेली आणि कोरडी केलेली काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा क्रश भरून ठेवायचा आहे. वर्ष काय दोन वर्षापर्यंत जरी आपण हा क्रश ठेवला ना तरी छान असा टिकतो आणि चवीला सुद्धा मस्त असा लागतो. तुम्ही नक्कीच करून पहा ही रेसिपी आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. अशा प्रकारे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा हा क्रश करून ठेवू शकता. वर्ष काय दोन वर्षापर्यंत छान राहतो, अजिबात खराब होत नाही. तर ही आवळ्याची रेसिपी करण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो आवळे घेतलेले आहे. साधारण बारा ते तेरा हे आवळे आहे आणि चवीनुसार मिरच्या म्हणजे आठ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहे.
आता सर्वात आधी गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे किंवा असा पसरट पॅन सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये अर्धी वाटी मीठ घालते. मीठ असं पसरून घ्यायचं आहे कढईमध्ये. गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि या मिठामध्ये हे आवळे आपल्याला टाकायचे आहे. सोबतच घेतलेली मिरची सुद्धा टाकायची आहे. आता या मिठामध्ये हे जे आवळे आहे आपल्याला परतून भाजून घ्यायचे आहे. ही रेसिपी बनवल्यानंतर अगदी झटपट आपल्याला खाता येते आणि वर्षभर काय दोन वर्षापर्यंत सुद्धा फ्रीजच्या बाहेर साठवून ठेवता येते, अजिबात खराब होत नाही. म्हणून यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाहीत. म्हणूनच हे जे आवळे आहे आपल्याला असेच मिठामध्ये भाजून घ्यायचे आहे, वाफवायचे वगैरे नाही. आता बघा परतून घेतलेली आहे मिरची ही भाजून झालेली आहे अशा प्रकारची. त्यानंतर ही भाजलेली मिरची काढून घ्यायची आहे. आवळे भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, मिरची ही पटकन भाजली जाते, म्हणून भाजलेली मिरची संपूर्ण मिठाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. या प्रकारे मिरची ही भाजून घेतलेली आहे. आता आवळे हे परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत आवळ्याला मऊपणा येत नाही आणि आवळ्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत मिठामध्ये हे आवळे आपल्याला परतवायचे आहे. आता साधारण सहा ते सात मिनिटांसाठी आवळे हे मिठामध्ये परतून घेतलेले आहे. मिठाचा रंगही बदललेला आहे आणि आवळ्याचा रंग बदलून आवळे असे मऊ झालेले आहे. अशा प्रकारचे आवळे हे भाजून झाले का मग मिठाच्या बाहेर काढायचे आहे. हे मीठ आपल्याला फेकायचं नाही, पुन्हा अशी रेसिपी करण्यासाठी हे मीठ आपण वापरू शकतो किंवा खारे शेंगदाणे वगैरे करण्यासाठी सुद्धा या मिठाचा वापर केला जातो. आवळे हे भाजून झाल्यानंतर आवळ्यांना काही प्रमाणामध्ये मीठ हे चिटकतं. त्यानंतर कापड घ्यायचं आहे, एखादे किचन नॅपकिन वगैरे, आणि त्याच्याने सगळे आवळे हे पुसून काढायचे आहे. म्हणजे आवळ्याला लागलेलं मीठ संपूर्ण आपल्याला काढायचं आहे. अशा प्रकारे एक एक आवळा हा सगळा पुसून घेते. हे मीठ निघालेलं आहे. अगदी थोडंसं काही चिटकलेलं असेल तर राहू द्या, काही हरकत नाही. त्यानंतर हे आवळे आपल्याला फोडायचे आहे, म्हणजे आवळ्यामध्ये असलेली बी काढायची आहे. बघू शकता आवळे हे मऊ झाल्यामुळे अशा हाताने जर का आपण दाब देऊन दाबले तर आवळा हा सहज फुटतो आणि आवळ्याच्या अशा पाकळ्या ह्या वेगवेगळ्या होतात. त्यातली बी आपल्याला काढायची आहे. किंवा सुरी घ्यायची, सुरीने सुद्धा थोडंसं कट करून मग काढू शकता. या प्रकारे आवळा हा पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच मग आवळ्याच्या फोडी करायच्या आहे. आवळ्याच्या फोडी ह्या व्यवस्थित झाल्या पाहिजे तर असं नाही, कसेही आवळ्याच्या फक्त आपल्याला बी यातली काढायची आहे. वाकडे तिकडे किंवा चुरा झाला तरी काही हरकत नाही. अशा प्रकारे सगळ्या बी आवळ्याच्या आतून काढून घेतलेल्या आहे. आता पुढची कृती करूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा धणे भाजायचे आहे. एक चमचा धणे, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि दोन चमचे आपल्याला शोप घ्यायची आहे. घेतलेलं सगळं साहित्य अगदी गॅस मंद ठेवून भाजायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवला आणि मंद गॅसवरती मस्त खमंग हे साहित्य भाजायचं आहे.
आता घेतलेलं साहित्य सारखं आपण परतून घेतलेलं आहे, मस्त भाजून झालेलं आहे. त्यानंतर एखादी ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचं आहे. या प्रकारे जास्त सुद्धा जाळायचं नाही, असा छान सुगंध सुटला का मग काढायचं आहे. आता हे गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचं आहे. दळताना खूप फाईन अशी बारीक पिठासारखं दळायचं नाही, तर असं थोडंसं खरखरीत हे राहू द्यायचं आहे. बघू शकता ह्या प्रकारे. आता ही पावडर बाजूला ठेवायची आहे. मिरच्यासुद्धा आपण भाजून घेतलेल्या होत्या. आता मिरच्याचे जे देठ असतात ते काढायचे आहे ह्यानुसार. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चॉपर. तुमच्याकडे नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या, पण अगदी प्लस मोडवरती मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्या, जास्त सुद्धा बारीक करायचं नाही. तर मी या ठिकाणी चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये ह्या आवळ्याच्या फोडी टाकायच्या आहे. खूप जास्त टाकू नका, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला बारीक करता जमणार नाही. चॉपरमध्ये बारीक होतील एवढ्याच फोडी टाकायच्या आहे आणि दोरी ओढून ह्या बारीक करायच्या आहे. बघू शकता खूप असं फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, तर अशा प्रकारे हे बारीक करायचं आहे. आता हे बारीक केलेल्या आवळ्याच्या फोडी एका बाउलमध्ये काढायच्या आहे. पुन्हा राहिलेल्या फोडी तशाच प्रकारे बारीक करायच्या आहे. बघू शकता दोन वेळेस ह्या आवळ्याच्या फोडी मी बारीक करून घेते. नंतर यामध्ये ह्या मिरच्या सुद्धा टाकायच्या आहे, ज्या आपण भाजून घेतलेल्या आहे त्या भाजलेल्या मिरच्या चॉपरमध्ये टाकल्या. चॉपर बंद करायचा आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो पाहू शकता या ठिकाणी मिरचीसोबत आवळे सुद्धा छान असे बारीक झालेले आहे यानुसार. आता हे सगळं मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊ. तुमच्याकडे जर का चॉपर नसेल, मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करत असाल तर प्लस मोडवरती करायचं आहे आणि अधूनमधून चमचाने फिरवत घ्यायचं आहे, म्हणजे अशाच प्रकारे हे बारीक होईल. मस्त असं छान हे बारीक झालेलं आहे. तडका पॅनमध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे. साधारण एक पळी तेल घातलं. तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे कसं ओळखायचं, यामध्ये थोडीशी मोहरीची डाळ टाकून पाहायची. अगदी छान अशी वर आलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता पाव चमचा हिंग घातला, सोबतच दोन चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार मिरची पावडरचं प्रमाण घ्यायचं आहे. सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. त्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे ना मसाला, जे कोरडं साहित्य ते घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅस वगैरे चालू करायचं नाही. तेल हे गरम आहे आणि गरम तेलामध्येच हा जो मसाला आहे सगळा असा व्यवस्थित भाजला जातो. बघू शकता या प्रकारे.
आता मसाला हा गार होऊ द्यायचा आहे, एकदम गरम गरम आवळ्यामध्ये घालायचा नाही. तोपर्यंत या आवळ्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार म्हणजेच एक चमचा मीठ घालते. सेंधा मिठाचा सुद्धा तुम्ही वापर या ठिकाणी करू शकता. मी साधं जे आपण रेग्युलर घालतो खातो ना तेच मीठ या ठिकाणी टाकते. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हा जो मसाला आहे कढईमध्ये घातलेला तो सुद्धा गार झालेला आहे आणि गार झाल्यानंतरच या आवळ्याच्या मिश्रणामध्ये हा मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि सगळा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता जास्त तेल सुद्धा लागत नाही आणि जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. आता तुमच्याकडे जर का मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही अख्खी मोहरी सुद्धा एक चमचा वापरू शकता किंवा स्किप जरी केली तर काही हरकत नाही. आता सगळं हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. बघू शकता काय मस्त असं छान रंग आलेला आहे, पण असं ड्राय आहे. आता याला छान तेल सुटण्यासाठी आणि आणखीनच आंबट, गोड आणि तिखट अशी चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. साधारण एक वाटी बारीक किसून घेतलेला गूळ यामध्ये घालते. या आवळ्याच्या लोणचामध्ये गूळ घातल्यामुळे आंबट, गोड, तिखट अशी चव येते आणि छान असं रसरशीत सुद्धा होते, चवीला सुद्धा छान लागतं आणि अगदी झटपट आपल्याला खाता येतं. केल्या केल्या सात ते आठ तासातच गुळाला आणि मिठाला पाणी सुटतं, त्यामुळेच लोणचं हे रसरशीत होतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता एखादी काचेची स्वच्छ धुवून घेतलेली कोरडी अशी बरणी घ्यायची आहे आणि त्या बरणीमध्ये हे लोणचं काढायचं आहे. फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवलं ना आपण तरीसुद्धा हे लोणचं अजिबात खराब होत नाही, कारण आवळे हे आपण स्टीम करून घेतलेले नाही तर भाजून घेतलेले आहे, त्यामुळे यामध्ये पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे हे खराब अजिबातच होत नाही. चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आवळे हे भाजल्यानंतर मऊ होतात, त्यामुळे ते अगदी पटकन हे मुरतात आणि झटपट चार ते पाच तासामध्येच आपल्याला हे खाता येतं. वर्षभर टिकणारी रेसिपी आहे, चवीला अप्रतिम लागणारी रेसिपी आहे, मोजक्या साहित्यात आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. शिवाय आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या केसांसाठी, केसांनाच नव्हे तर डोळ्यांना किंवा इतर सगळ्या अवयवासाठी आवळा हा आपल्या शरीरासाठी उत्तम आहे. त्यासाठी नक्कीच करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. तर हे आवळ्याचं लोणचं वर्षभर टिकते, आपण भाकरीसोबत, भाजीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा हे खाऊ शकतो.